नमस्कार मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणातील ताज्या घडामोडीसाठी गर्व महाराष्ट्राचा न्यूज चॅनल अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्याला याच चॅनलवरती पाहायला मिळेल रस्त्यावरच्या सडकच्या माणसानी करावेत अशा प्रकारचे आरोप आहेत आणि हे आरोप करत असताना त्यांच्याकडे कुठला पुरावा आहे एखाद्या राजकीय पक्षाच्या विरुद्ध अशा प्रकारचा गंभीर आरोप करणं माधव करण अलीकडे अकलेचे दिवाळेच निघाले असं म्हणायला हरकत नाही अजित बैठक झालेली आहे साखर बैठकीनंतर दोघे जण एकत्र भेटले काय सध्या अलीकडे खूप जोरात मोठे पवार लहान पवार मोठे बंधू लहान बंधू ठाकरे बंधू वगैरे असं सगळं चाललेलं आहे आता हे दोन बंधू एकत्र येण्याच्या चर्चा आहे मग आता काका एकत्र येतील तर, एक तर, एक तर काय हरकत आहे असं त्यांना वाटत असावं आता आणि भेटी गाठी काही निवळ एकत्र येण्यासाठी असू शकतात असं नाही काही कार्यक्रम असतात सार्वजनिक किंवा जनतेच्या हिताचे कार्यक्रम का असतात त्या ठिकाणी ते जाऊ शकतात जिथे माधव भंडार होते त्याच कार्यक्रमामध्ये सनातन संस्थेचे अभय वर्तक यांनी मागणी केली आहे पैसे येतात त्यांच्यावर नक्षलवादी कळवायची संघटना जाहीर करा अशी त्यांनी मागणी केली आहे हिंदुत्व संघटनांना न्याय मिळणार नाही असं त्यांचं वर्तक वर्तक किंवा आता भाजपला किंवा भंडारीना अकरा वर्ष झाले गल्ली पासून दिल्लीपर्यंत तुमची सत्ता आहे कोण अडवलंय तुम्हाला कोणाचा पैसा आहे तो काय करत होता दो? झोपा काढत होता तुम्ही ही सगळी चौकशी करून जर कोणी पुरावे असते तर सगळं कारवाई करा या राष्ट्राच्या विरोधात जो कोणी काही काम करेल त्याला कोणी समर्थन देण्याचं कारण नाही बोलघेवडेपणा कशाला करताय आणि बोलघेवडेपणा करून काय दाखवू इच्छिता तुमच्या हातात सत्ता आहे पॉवर आहे त्याचा उपयोग करा आणि राष्ट्रविरोधी ताकद आहे ते शोधून काढा आता सनातन म्हणतायत आणि दुसरीकडे भारतीय जनता पक्ष सत्तेत आल्यापासून सर्वाधिक गोमांस मासमध्ये एक्सपोर्ट होत आहे म्हणजे सगळ्यात जास्त गायी कधी काटल्या जात असतील तर आताच कापत आहेत गोमांस विक्रीमध्ये किती प्रचंड वाढ झाली आता ह्याचं उत्तर जर आम्ही मागितलं तर त्यांना दुःख वाटेल त्या धंद्यात कोण कोण आहेत हा कुठला सनातन सांगताय तुम्ही त्यामुळं अशा प्रकारचे काही आरोप किंवा बोलण्यापेक्षा कृती करा कारवाई करा आणि दाखवून द्या तुमच्यामध्ये दम आहे ते ज्योतिषपीठाचे शंकराचार्य करी असं म्हणाले की कबरी महाराष्ट्रात नकोच हवी ते याआधीच काढून ते पाहिजे आणि कुठेतरी देवेंद्र फडणवीसांनी योगी आदित्यनाथ त्यांचा आदर्श घेऊन पावला पावल तावर सोडून राज्य कामगार करावा सगळेच पुरातन स्थळ पाडून टाका जो इतिहास नव्यानं लोक जग कुठे चालला आहे आणि तुम्ही कबरीच्या मागे फिरताय म्हणजेच आत्ता पुन्हा काम सोडून धंदे सोडून रोजगार सोडून देश सोडून शेतकरी शेतमजूर हे सगळं सोडून कबरीच्या मागे भोवताल अभिमय कबर खोदूंगा अभिमय कबर खोदूंगा असं म्हणून भांगडानाचा त्याच्या कबरीच्या पुढे म्हणजे असुरी आनंद मिळेल आणि पुन्हा दोन धर्मामध्ये तेळ निर्माण होईल भांडण निर्माण होतील आणि मताची पोळी खाता येईल हा उद्देश कदाचित त्यांचा असेल आता या पद्धतीनं हे जे काही मंडळी करतात खरं म्हणजे साधू संत घरात घरात्वची दिवाळी जसं राहा हे साधू संत आम्ही पुजणारी माणसं आहेत महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि अशा याच्यामध्ये शंकराचार्यांचं म्हणणं हे छत्रपती शिवरायांचं शौर्य हे लपवण्याचा पडदा घालण्याचा त्यांचा प्रयत्न आहे का असाही प्रश्न या निर्माण होतो आता योगीजींच्या पावलावर टाळला किंवा कोणाच्या पावलावर चालावं सध्या जर यांची पावलं दिल्लीच्या दिशेनं जात असतील तर ते योगींच्या पावलानं जाऊन मिळेल की स्वतःच्या पावलानं मिळेल हे देवेंद्रजी ठरवतील त्यांना कोणत्या पावलानं जाऊन दिल्लीच्या तख्तापर्यंत पोचता येईल योगीच्या पावलानं जाऊन पोचता येईल कि महाराष्ट्राच्या विचारधारेला पावलं पोचता येईल पोचता येईल ते ठरवतील बोलायला आता ते लढाईचं वय त्यांचं राहिलं नाही म्हणून लवकर तयारी करावी आणि लढाईसाठी मैदानात उतरावं आम्हालाही सोबत घ्यावं त्या लढाईत आम्ही तयार राहत हो ओबीसीची लढाई जर म्हणत असतील तर आणि आता बाकी मंत्रिपदाची लढाई म्हणत असतील तर त्यांना आहे आता ते काय संधी कधी मिळते आम्हाला वाटत होतं की ओबीसीचा मुख्यमंत्रीच होईल ज्यावेळेस भुजबळ साहेब मैदानात उतरले त्यावेळेस पण साधा मंत्रिपदही मिळालं नाही हे दुर्दैव आहे म्हणजे ओबीसींचा वापर करून कसं फेकलं जातं हे आता महायुती सरकारमध्ये दाखवून दिलं आहे दाखवायचे आणि खायचे दात कसे वेगळे आहेत त्यामुळे त्यांच्या वेदना स्वाभाविक आहेत पण ते बचंगे तो और लढेंगे हे ओबीसीची लढाई असेल तर आम्ही लवकर तयारी करावी आम्ही सोबत आहोत

त्यामुळे हे पुस्तकं लिहून यांना काय साध्य करायचं आहे त्या पुस्तकाचं मला माहित नाही नेमका काय पुस्तकात आहे त्यांनी लिहिलेलं पुस्तक खुना खून करणाऱ्यांच्या विरोधात आहे की खून करणाऱ्यांच्या बाजूला आहे याचा मधळाच मला माहित नाही किंवा त्याचा नाही मला माहित नाही त्यामुळे मी त्यावर अधिक बोलणं उचित होणार नाही संदीप पात्र म्हटले की राहुल गांधी विदेशात जातात आणि निवडणूक आयोगाचा अपमान करतात नेहमी ते करत आलेले संदीप पात्र भाजपचे राष्ट्रीय मला मी त्यावर अधिक बोलणार नाही कारण मला मी वाचलं नाही पण एक खरं आहे की यांची पद्धत काहीतरी चुकीचं जायचं आणि चुकीची माहिती घ्यायची त्याच्या आधारावर अशा प्रकारचे स्टेटमेंट करायचे आणि एक वातावरण खराब करायचं दूषित करायची ही नेहमीची पद्धत राहिली आहे मला परत तो प्रश्न विचारा म्हणजे मी त्याला उत्तर राहुल गांधी विदेशात जाऊन भारताची भारतीय अरे राहुल गांधी काय आता लगेच मोदी होते ट्रम्पना भेटून आले त्या देशातील गुप्तचर यंत्रणेच्या प्रमुख मला वाटतं त्यांचं नाव गेबाड सुनीता गेबाड यांनी तिथेच स्टे ते स्टेटमेंट केलेलं आहे ते काय राहुल गांधींनी केलेलं आहे काय आणि तुमचे जुने स्टेटमेंट काढा सांबित सामितला सांगतोय तो वाचाडवीर आहे साबीत त्याला काय तो बडबड करतो काहीतरी खळबळ उरून देणार आहे तो कुठेही पुरावे बोलत नाही आणि त्याची सवय होऊन गेल्या कोण राहुल रा, गांधीची तुलना तू काय करू शकतो राहुल गांधी जर बोलत असतील आणि महाराष्ट्रामध्ये देशामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्या तुम्ही बेमानी करून लढल्यात त्याचं दुःख तुम्हाला आहे का आणि कधी त्यांनी स्टेटमेंट केला ईव्हीएमच्या संदर्भात सगळ्या परदेशी मोठमोठ्या परदेशातील मोठमोठ्या लोकांनी या संदर्भात त्यांची भूमिका मांडलेली आहे गेवाडनी भूमिका मांडली आहे त्याचं उत्तर द्या ना की जर ई मध्ये घोटाळा होऊ शकतो तर मग त्याचं उत्तर निवडणूक आयोग का देत नाही ते एका लाईनीमध्ये म्हणतोय की असा काही प्रकार होत नाही हे हुशार आहेत या देशातील निवडणूक आयुक्त आयुक्त आणि त्या अमेरिकेच्या गुप्तचर विभागाच्या प्रमुख गेवाड मॅडम त्या मुलखा आहेत असं सामित पात्राला म्हणायचं काय हे आरोप करत असताना तोंडाचीला जरा जीब नसल्यासारखा करू नये आणि जीब आहे म्हणून वाटेल ते बोलू नये पत्रही उपमुख्यमंत्री व्यस्त आहेत असत त्यामुळे बीड असेल आता बघा हे सगळं महाराष्ट्रात काय चाललंय हे कुंभमेळा नाशिक मध्ये आहे नाशिकमध्ये कुंभमेळा असताना नाशिक जिल्ह्यामध्ये पाण्यासाठी जी वणवण चाललेली आहे एक महिलांचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी पाहिलाय की तिकडे कुंभमेळ्याला पाणी लागतं कुंभमेळ्याची जोरदार तयारी पाच हजार कोटी खर्च करणार आणि महिला जीव धोक्यात घालून पाण्यासाठी विहिरीत उतरताना पाहिले कसला कुंभमेळा करताय महिलांच्या लोकांची तहान भागवण्यासाठी तुम्हाला ते खर्च करा वाटत नाही आणि दाखवण्यासाठी कुंभमेळ्याचा दिखावा करताय हे त्यातून दिसत आहे हे बीडमध्ये सुद्धा कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भात असंच आहे काय कायदा सुव्यवस्था राहिली आहे आणि कोणाला न्याय मिळतोय महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी म्हणतील त्यांनाच तो न्याय हे जे पाहिलंय आता काल परवा झालेलं प्रकरण एका आमदाराच्या अठ्ठासा एका निष्पाप अधिकाऱ्यांना आज जलात राहावं लागत आहे एक आमदार आहे भाजपचा जुन्या मध्ये त्या त्यांच्या आमदाराच्या नजदीकचे लोक त्यामध्ये सापडलेले आहेत पाचशे लोकांच्या भरतीच्या शिक्षकांच्या भरतीच्या प्रकरण ते प्रकरण सतरा ते एकोणीस सतरापासून एको तेवीस पर्यंतच आहे आणि तेवीस मध्ये बसलेल्या अधिकाऱ्याला अटक करत आहे आणि आहेत त्याचा काही संबंध नसताना हे कशाचं लक्षण आहे हे सगळं जे चाललं आहे महाराष्ट्रात बीडचं प्रकरण असू दे महिलेचा पालकमंत्री तिकडे एवढे मोठे नेते आहेत एका मिनिटामध्ये त्याचा फैसला होऊ शकला असता बीड तर हातातूनच गेलाय कोणी पालकमंत्री येऊ द्या कोणी किती दम देऊ द्या बीड म्हणजे मला काल एका निवृत्त अधिकाऱ्याने सांगितलं परवाच्या दिवशी ते असं म्हणाले की बीडमध्ये जर नवीन गाडी मोठी घेतली तर ती गाडीवर नजर पडली काही गुंडांची तर त्यांना ते, ते खंडी मागायला जातात बिहारची बीड बिहारला लाजवेल अशा प्रकारची बीडची स्थिती करून ठेवली आम्ही जर म्हणलं की एखाद्या जिल्ह्याला बदनाम करतात म्हणताय अरे मोडून काढा साली गुंडगिरी हरामखोरांना ठेचून काढा दाखवा दम तुमच्यामध्ये असेल तर पण ती तुम्ही दाखवू शकत नाही आणि गोष्टी करताय एका निष्पाप महिलेला न्याय देऊ शकत असेल हे सरकार कुठल्या कामाचं आहे भाजपचा आमदार आहे नागपूर मधला त्याच्या इशाऱ्यावर ही कारवाई झाली निष्पाप माणसाला आतमध्ये जावं लागलं काही दोष नाही तसा चौकशीमध्ये उघड होईल ज्या माणसानी सर्व तक्रारी केल्या त्या सर्व तक्रारी त्यांनी केलेल्या तक्रारी आहे मग चोरालाच तक्रारदारांनाच मध्ये सायबरमध्ये प्रकरणामध्ये त्याला अडकवलं त्याची तक्रार त्यांनी केलेली सगळ्या प्रकारच्या तक्रारी त्या अधिकाऱ्यांनी केल्या की याची हे असं घटना घडल्या आहेत आणि असा बोगसपणा केलेला आहे ते शालांत आयडीचा वापर करून भरती झालेली आहे याच्यावर कारवाई करायचे अधिकार म्हणून एफ आय आर दाखल केला पोलिसांकडे पहिली तक्रार कोणाची आहे मी जर फाईल वाचवून दाखवली तर आणि त्यालाच अडकवण्याचं काम करताय कुणाला वाचवण्यासाठी यामध्ये अनेक सत्ताधाऱ्यांच्या संस्था आहेत त्यांच्यावर कारवाई होऊ नये म्हणून चोर सोडून संन्याशाला भाजी असा उलट उलटाने आहे आणि त्या बिचाराला अडकवण्याचं काम झालेलं आहे आणि सत्ताधारी पक्षांच्या संस्था आहेत त्यांना वाचवण्यासाठी आहे एका आमदारांचा थोडा त्याला हर्ट झाला त्याला आपल्या मर्जीतला माणूस बसवायचा होता या ठिकाणी त्यामुळे षडयंत्रही रचला गेला या पदावर कारण या माणसाचं प्रमोशन होतं नरडचा उद्या संचालक पदासाठी तो हे होता पात्र होता तिथपर्यंत जाऊ देऊ नये म्हणून एका ओबीसी माणसाचा बळी घेण्याचं पाप त्या आमदारांनी केलेला आहे मी नाव सांगेल माझ्याकडे पुरावे येत आहेत त्याचं नावही उघड करून मी प्रेस घेईल एम एल एम एल सी नाही एखाद्या रस्त्यावरच्या सडकच्या माणसांनी करावेत अशा प्रकारचे आरोप आहेत आणि हे आरोप करत असताना त्यांच्याकडे कुठला पुरावा आहे एखाद्या राजकीय पक्षाच्या विरुद्ध अशा प्रकारचा गंभीर आरोप करणं म्हणजेच माधव भंडारींच्या अलीकडे अकलेचे दिवाळेच निघाले तस म्हणायला हरकत नाही अजित बैठक झालेली आहे साखर काय सध्या अलीकडे खूप जोरात मोठे पवार लहान पवार, पवार मोठे बंधू लहान बंधू ठाकरे बंधू वगैरे असं सगळं चाललेलं आहे आता हे दोन बंधू एकत्र येण्याच्या चर्चा आहेत मग आता काका एकत्र येतील तर काय हरकत आहे असं त्यांना वाटत आता आणि भेटी गाठी काही निवळ एकत्र येण्यासाठी असू शकतात असं नाही काही कार्यक्रम का असतात सार्वजनिक किंवा जनतेच्या हिताचे कार्यक्रम असतात त्या ठिकाणी ते जाऊ शकतात जिथे माधव भंडार होते त्याच कार्यक्रमामध्ये सनातन संस्थेचे अभय वर्तक यांनी मागणी केली की अनिस परदेशातून पैसे येतात त्यांच्यावर नक्षलवादी चळवायची संघटना त्यांना जाहीर करा अशी त्यांनी मागणी केली आहे अनिसने पसरलेला ना, नॅरेटिव्ह हिंदुत्व अधिक संघटनांना न्याय मिळणार नाही असं त्यांचं वर्तक वर्तक ज्यांना किंवा आता भाजपला किंवा भंडारीना अकरा वर्ष झाले गल्लीपासून गल्ली दिल्लीपर्यंत तुमची सत्ता आहे कोण अडवलंय तुम्हाला कोणाचा पैसा आहे तो काय करत होता झोपा काढत होता तुम्ही ही सगळी चौकशी करून जर कोणी पुरावे असते तर सगळ्या कारवाई करा या राष्ट्राच्या विरोधात जो कोणी काही काम करेल त्याला कोणी समर्थन देण्याचं कारण नाही बोलघेवडेपणा कशाला करताय आणि बोलघेवडेपणा करून काय दाखवू इच्छिता तुमच्या हातात सत्ता आहे पॉवर आहे त्याचा उपयोग करा आणि राष्ट्रविरोधी ताकद आहे ते शोधून काढा आता सनातन म्हणतायत आणि दुसरीकडे भारतीय जनता पक्ष सत्तेत आल्यापासून सर्वाधिक गोमांस मासमध्ये एक्सपोर्ट होत आहे म्हणजे सगळ्यात जास्त गायी कधी काटल्या जात असतील तर आत्ताच कापत आहेत गोमांस विक्रीमध्ये किती प्रचंड वाढ झाली आता ह्याचं उत्तर जर आम्ही मागितलं तर त्यांना दुःख वाटेल त्या धंद्यात कोण कोण आहेत कुठला सनातन सांगताय तुम्ही अशा प्रकारचे काही आरोप किंवा बोलण्यापेक्षा कृती करा कारवाई करा आणि दाखवून द्या तुमच्यामध्ये दम आहे ते शंकराचार्य प्रज्ञांना कब ही महाराष्ट्रात नकोच हवी ते याआधी काढून फेकायला पाहिजे आणि कुठेतरी देवेंद्र फडणवीसांनी योगी आदित्यनाथ यांचा आदर्श घेऊन पावला पावल सगळेच पुरातन काम करून टाका जो इतिहास नव्यानं लोक जग कुठे चाललाय आणि तुम्ही कबरीच्या मागे फिरताय म्हणजेच आता पुन्हा काम सोडून धंदे सोडून रोजगार सोडून देश सोडून शेतकरी शेतमजूर हे सगळं सोडून कबरीच्या मागे भोवताल अभिमय कबर अभी अभिमय कबर खोदूंगा असं म्हणून भांगडाचा त्याच्या कबरीच्या पुढे म्हणजे असुरी आनंद मिळेल आणि पुन्हा दोन धर्मामध्ये तेळ निर्माण होईल भांडणं निर्माण होतील आणि मताची पोळी खाता येईल हा उद्देश कदाचित त्यांचा असेल आता या पद्धतीनं हे जे काही मंडळी करतात खरं म्हणजे साधू संत घरात घरात्वची दिवाळी जसं राहा हे साधू संत आम्ही पुजणारी माणसं आहेत महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि अशा याच्यामध्ये शंकराचार्यांचं म्हणणं हे छत्रपती शिवरायांचं शौर्य हे लपवण्याचा पडदा घालण्याचा त्यांचा प्रयत्न आहे का असाही प्रश्न या निर्मितीने निर्माण होता पावलावर असा सल्ला दिला आता योगीजींच्या पावलावर टाळला किंवा कोणाच्या पावलावर चालावं सध्या जर यांची